ब्राह्मण समाजाच्या विविध मागण्यांसाठी ब्राह्मण समाज संघर्ष समितीचे मुख्य समन्वयक दीपक रणवरे यांच्या नेतृत्वाखाली जालना ते छत्रपती संभाजीनगर पदयात्रेचं आयोजन करण्यात आलंय शनिवारी सकाळी जालना शहरातून ही पदयात्रा मार्गस्थ झाली ब्राह्मण समाजातील मुलांनाही मुलींप्रमाणे मोफत शिक्षण द्यावं या प्रमुख मागणीसह परशुराम आर्थिक विकास महामंडळ निधी असो अथवा इनामी जमिनीचा प्रश्न तसेच ब्राह्मण समाजातील प्रलंबित विविध मागण्यांसाठी रणवरे हे पदयात्रा काढत आहेत जालना ते छत्रपती संभाजीनगर हा पासष्ट किलोमीटरचा प्रवास असून सोमवारी सकाळी विभागीय आयुक्त यांना निवेदन देणार असल्याचं दीपक रणवरे यांनी सांगितलं पैप निघलात आणि कसा प्रवास राहणार संघर्ष यात्रा करत आहोत ब्राह्मण समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी ही पायी रॅली आहे याना इथून आम्ही सभागृहिकरला आयुक्त कार्यालयात निवेदन देणार आणि शासनानं या गोष्टीकडे लक्ष वेधावं म्हणून ही पायी रॅली आहे त्या पायी रॅलीमध्ये आमचा पहिला मुक्काम पद्धपूरला आहे दुसरा मुक्काम साईबाबा मंदिर पण तिसऱ्या दिवशी आम्ही आयुक्तांना निवेदन देऊन आपापल्या निर्देश घेणार आहोत मुलांना सर्व समाजातील मुलांना उच्चित मोफत करावं त्याचबरोबर पवितांना पाच हजार रुपये मानधन द्यावं मुलामुलींसाठी स्वतंत्र वस्तुग्रह कराव्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये भगवान परशुराम वर्ष बांधावं ब्राह्मण समाजावर होत असलेली जिल्ह्यात थांबवण्यासाठी महिलांना किंवा आपंगांना विशेष कायदा आहे तसा विशेष कायदा करावा यासाठी आम्ही आज या ठिकाणाहून Он балина говорит, когда